जुन्या वादातून एकावर कोयत्याने हल्ला, दोन संशयित ताब्यात. जुन्या वादातून एका तरुणावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. ही घटना राज्य कर्मचारी भवन खंडेराव मंदिर येथे आज सायंकाळी 7 वाजता घडली. या प्रकरणी राम पाटील वय 23 यांनी फिर्याद दिली. राम हा पायी जात असताना जुन्या भांडणाच्या कारणावरून आरोपीने त्याला अडवून कोयत्याने वार केले. तसेच हातापायावर कोयत्याने वार करीत जखमी केलं. त्यावरून संशयित आरोपींवर रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम चालू होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे, आदिनाथ बटुळे, पथकाचे कर्मचारी सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, पोलीस हवालदार विलास गीते, सचिन अजबे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी दोन संशयित ताब्यात घेतले आहेत. 2 दिवसापूर्वी श्रमिक नगर भागात अपमान खाटीक व सलमान शेख यांच्यावर हल्ला झाला होता. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.